नमस्कार.
अरे वा.
नमस्कार.
आणि एवढे वेळा नमस्कार. त्यांना म्हण गुड मॉर्निंग.
Good morning.
मी परम तुमचं स्वागत करतो यूट्यूब चॅनलमध्ये.
चॅनलमध्ये.
आजच्या ब्लॉगची सुरुवात परमने केलेली आहे की जी खूप छान केलेली आहे. तर आजचा ब्लॉग असाच कंटिन्यू करा. आमच्या घरी कोण येत आहे, कशासाठी येत आहे किंवा आम्ही दोघं मिळून काय बनवतोय, त्यामुळे आजचा ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. मी तुम्हाला म्हटलेले की आमच्या घरी आज कोणतरी येणार आहे, तर त्या आहे ह्या ताई की ज्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत आणि त्या मला आज मदत करायला आलेल्या आहे. तर बघूया की आम्ही दोघे मिळून आज काय बनवतो.
तिळीचे लाडू करण्यासाठी अर्धा किलो तीळ, अर्धा किलो गूळ आणि थोडंसं तूप हे गोष्टी लागणार होत्या. त्यासाठी सगळ्यात पहिले तीळ ही भाजायला घेतली. तीळ भाजल्याने कसे जे आपण लाडू बनवतो ते थोडे चवीला खूप छान लागतात. जर आपण तीळ भाजली नाही तर ते लाडू असे खायला कच्चेसर लागतात किंवा चव पण एवढी छान येत नाही. जवळपास ती तीळ लाल होईपर्यंत भाजायची असते. माझं इकडे तीळ भाजायचं काम चालू असताना तोवर माझ्या जाऊबाईंनी साईडला गुळाचा पाक करण्याचं ठरवलं. मग तोपर्यंत पुन्हा मला परम त्रास द्यायला लागला नेहमीप्रमाणे. पुन्हा मी जायचे, पुन्हा यायचे. तोपर्यंत माझ्या जाऊबाई होत्या की ज्या मला मदत करत होत्या. नंतर आली माझी एक खास अशी मैत्रीण जी खूप दिवसांनी आलेली होती. तिने बघितलं की ही काय करते. मग नंतर आमच्या थोड्या गप्पा टप्पा चालू झाल्या. तोपर्यंत परम होताच आणि मग थोडं तिच्याशी गप्पा टप्पा करेपर्यंत पुन्हा मला जाऊबाई मदत करायला आल्या. त्यानंतर भाजलेली तीळ मी ती एका ताटामध्ये काढून घेतली आणि नंतर त्यांनी गुळाचा पाक करण्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी टाकलं आहे की एक चमचा तूप टाकला आणि थोडंसं म्हणजे एकदम किंचितसं पाणी टाकलं. हां, ते मी टाकलं आणि त्याच्यानंतर त्यांनी टाकला त्याच्यामध्ये गूळ आणि अशा प्रकारे ते पाक बनवत होत्या. आणि तसं बघायला गेलं तर मीही कधी पाक बनवलेला नाही आहे. त्यामुळे माझ्या मोठ्या जाऊबाई असल्याने मी त्यांना नेहमी अशा काही गोष्टी असल्या की ते त्यांना बोलवत असते आणि त्याच मला मदत करतात आणि सांगतात की कसं बनवायचं आहे. मग ताईंनी त्याच्यामध्ये गूळ टाकला पातेल्यात आणि त्यांनी त्यांचं काम सुरू केलं. पण मैत्रिणीच्या आणि माझ्या गप्पा काही संपायचं नाव घेत नव्हत्या, त्यामुळे त्यांना हसू यायचं. आणि मला तर गप्पा करायला खूप आवडतात, त्यामुळे तिचं आणि माझं एनी टाईम चालूच होतं. आणि तिलाही नव्हतं माहिती की लाडू कसे बनवतात, त्यामुळे तीही बघत होती आणि ताई आम्हा दोघांना शिकवत होत्या.
त्यानंतर मग आम्ही पाक बनवला. पाक बनवण्यासाठी कमीत कमी थोडासा टाईम तर गेलाच, पण त्या ताई होत्या की त्या मला शिकवतही होता की पाक कसा बनवायचा, गूळ किती घट्ट होऊ द्यायचं आहे आणि पाक झाला की नाही ते कसं समजवायचं, कसं झाला बुवा समजतं, त्या तसं मला शिकवत होत्या. फायनली आमचा पाक हा बनत आला. मग नंतर त्यांनी बघितलं पाक झाला आहे असा. मग त्यांनी तो पाक घेतला आणि मग नंतर ताटलीत टाकून बघितला की पाक चिकट झाला आहे का नाही. त्यांना कळलं झालं आहे. मग त्यांनी लगेच तिळेमध्ये तो पाक ॲड केला आणि नंतर लागल्या त्या तिळीचे लाडू बांधायला. पण ते इतकं गरम असल्याने त्यांनी हाताला त्या पाणी लावत होत्या आणि तिळेचे लाडू बांधत होत्या. त्या लाडू करत होत्या तोवर मी ते सुपामध्ये घोळत होती, कारण ते लाडू गरम गरम असल्याने खाली चिकटून जायचे आणि असं सुपामध्ये एनी टाईम घोळत असल्याने ते मस्त असे गोल गोल सुटसुटीत झाले. असे बनले आमचे तिळ्याचे लाडू. नंतर आम्ही बनवायचं ठरवले मुरमुऱ्याचे लाडू. त्यासाठी पण तेच केलं. 1 किलो मुरमुरे घेतले, 1 किलो गूळ करून त्याचा पाक बनवला आणि तो मिक्स केला. पुन्हा आमचं तेच काम. तेवढ्यात माझी पुतणी आलेली आम्हाला मदतीला, कारण बरं झालं तेव्हा ती आली, कारण तिळीच्या लाडूंना एवढा टाईम लागला नाही तेवढा आम्हाला मुरमुऱ्याच्या लाडूंना टाईम लागला, कारण ते एकदम गरम गरम असतानाच ते आम्हाला बांधावं लागत होतं. त्यामुळे आमचे एक साईडला दोघींचं बांधायचं काम चाललेलं होतं फटाफट आणि एक साईडला माझी पुतणी आहे की ती सुपामध्ये ते लाडू घोळत होती. आणि मुरमुऱ्याचे लाडू एनी टाईम असं घोळतच राहावं लागतं, जर तसं केलं नाही तर ते मुरमुऱ्याचे लाडू पण गोल बनत नाही. असं ही आमची गावाकडे पद्धत आहे की लाडू आम्ही हे सुपामध्येच बनवतो मुरमुऱ्याचे, जेणेकरून ते मस्त असे गोल गोल येतात, सुटसुटीत येतात. त्याच्यामुळे आमचं हे बांधायचं काम चालू होतं. आणि लाडू करत करत आमच्या तर गप्पा काही संपायचं नावच घेत नव्हत्या आणि गप्पाही चालू होत्या आणि मुरमुऱ्याचे लाडूही चालले होते. असं आम्ही लाडू बनवत बनवत होतो आणि माझी पुतणी मला मदत करत होती. अशी ती कधी येत नाही, पण आज अचानक आली, त्यामुळे तिची आम्हाला खूप अशी मदत झाली. आणि तिळीचे लाडू करणं कठीण नव्हतं तेवढे हे मुरमुऱ्याचे लाडू करणं मला तरी कठीण वाटलं, कारण खूपच वेळ पण लागला मुरमुऱ्याचे लाडू करायला आणि त्यात ते एनी टाईम घोळत राहायचं, ते खूप मोठं हे होतं, कारण ते सूप असं घोळवणं बंद केलं की मुरमुऱ्याचा लाडू लगेच कुठल्या कुठे जायचा. त्यामुळे छान वाटलं. आज आम्ही संक्रांती स्पेशल.
चला तर मग आमचे लाडू करून झाले आणि ह्या ताई आल्या म्हणून माझ्याकडनंही लाडू करता आले, नाही तर तुम्ही बघतात की परम मला किती त्रास देतो, आता स्वयंपाक करू देत नाही, तर लाडू करणं दूरचीच गोष्ट आहे. बरं झालं ताई तुम्ही आल्या.
आजचा असा होता आमचा संक्रांती स्पेशल ब्लॉग. ब्लॉग आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Good night. Param bye कर.
Bye bye.
<laughs> परमला बाय करायचं नाही, परमला राग आला. परम, बाय बाय करना. ठीक आहे, चला बाय.
Good night.